पासून चक्रीवादळाने तांडव माजवले आहे. यामुळे तालुक्यातील 25 मे रोजी दुपारनंतर व 26 मे रोजी दुपारनंतर अचानक सुसाट वादळी वारा झाल्याने रस्त्यावर झाडे आडवे पडली आहे. बराच वेळ वाहतूकसुद्धा विस्कळीत झाली असल्याची घटना घडली आहे. तालुक्यातील वादळी वाऱ्यामुळे जागोजागी नुकसान झाले असून त्यात शिवपूर, सय्यदा कुलगा, उजेड, साकोळ आदी ठिकाणी मोठमोठे झाडे कोसळून पडले आहेत. बराच वेळ वाहतूक बंद झाली. त्याचबरोबर पावसाने हजेरी लावल्याने घरावरील पत्रे, फळबागांचे नुकसान झाले. अनेक गावात लाईट 2 दिवसापासून बंद आहे. त्यामुळे पिण्याच्या पाणीचा सुद्धा प्रश्न निर्माण झाला आहे.